गेल्या एक वर्षापासून आपण बघतोय, त्या मनोज जरांगेंच्या उपोषणाच्या दबावाला बळी पडून राज्य सरकारने एक जस्टिस शिंदे कमिटी म्हणून एक कमिटी स्थापित केली. मुळात या शिंदे कमिटीचं स्थापन करण्याचं जो नियोजन होतं किंवा जो उद्देश होता, तो मराठवाड्यामधील ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडत नाही, त्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी मराठवाड्यापुरतं फक्त त्याचं ज्युरिस्डिक्शन होतं. परंतु या जरांगेच्या धमक्या, जरांगेच्या दबावाला बळी पडून राज्य सरकारने गेल्या जवळजवळ 13 महिन्यामध्ये जवळजवळ 11 GR काढले. त्या शिंदे कमिटीची व्याप्ती मराठवाड्यापुरती होती, ती महाराष्ट्रापुरती केली. शिंदे कमिटीला फक्त मराठवाड्यातले पुरावे शोधायचे होते, मग परत ते हैदराबादचे पुरावे चालू झाले. शिंदे कमिटीला वारंवार मुदत वाढ द्यायची, वारंवार मुदत वाढ द्यायची, कॅम्प सेटल करायचे, ते कॅम्प आयोजित करायचे. एक तर GR असा काढलाय राज्य सरकारने की जर मला एखाद्या जातीचा दाखला पाहिजे असेल तर वंशावळ जुळवायची किंवा वंशावळ सिद्ध करायची जबाबदारी ही त्या अर्जदाराकडे असते. पण या एकनाथ शिंदेंनी का तर फक्त त्यांच्या त्या जरांगेचे सगळे सोयरे आणि स्वजातीसाठी हा विषय म्हणून त्यांनी हा GR काढलेला आहे की यांची वंशावळ जुळवायची कोणी, तर तहसीलदारांनी, त्या महसूलच्या अधिकाऱ्यांनी त्यांची एक कमिटी केली. म्हणजे जो येईल त्याला कुणबी दाखला, जो येईल त्याला कुणबी दाखला. आतापर्यंत 57 लाख काहीतरी कुणबी नोंदी शोधल्यात. माहिती अधिकारात माहिती मागितली तर ती दिली जात नाहीये. आणि आता परत काल परवा आधी पहिला काहीतरी रिपोर्ट त्या शिंदे कमिटीने जाहीर केला, तो कॅबिनेटने स्वीकारला, तो रिपोर्ट जनतेसमोर आणला नाही, OBC समोर आणला नाही, महाराष्ट्रासमोर आणला नाही. आता परत परवा दिवशी असाच कुठला तरी दुसरा तिसरा रिपोर्ट त्या शिंदे कमिटीने कॅबिनेटला दिला. त्यांनी पण तो गुलदस्त्यात ठेवला, गुंडाळून ठेवला, लपवून ठेवला. मग नक्की आम्हाला आमचा प्रश्न एकनाथ शिंदे नाही की ही शिंदे कमिटी ही कुठल्या जातीय दंगलीची चौकशी करण्यासाठी आहे का? कुठल्या एखाद्या सामूहिक लैंगिक अत्याचारासाठीची चौकशी करण्यासाठी आहे का? तुम्ही त्यांचे रिपोर्ट बाहेर येऊन देत नाही, संवेदनशील काहीतरी घटना घडेल म्हणून. शिंदे कमिटी जर कुणबी नोंदी शोधण्यासाठी असेल तर तुम्ही हे लपवून का ठेवताय? हे कसलं गौड बंगाल चाललंय? हे लपवा छपी कसली चाललेली आहे? ओबीसीना तुम्ही काय येड्यात काढताय? असं येऊन द्या ना समोर.
तुम्ही रयतेचं राज्य चालवता, लोकशाहीचं राज्य चालवता, तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी मधून बसलाय आणि एक कमिटी रिपोर्ट देतीये, तुम्ही स्वीकारताय, जनतेसमोर पब्लिक डोमेन मध्ये येऊन देत नाही. अहो, तुमच्या त्या मंत्री कॅबिनेट मधल्या सहकाऱ्यांना पण तुम्ही फक्त त्याचे पॉइंट देताय, अख्खा रिपोर्ट देत नाही. म्हणजे ही धुळफेक चाललेली आहे. एकनाथ शिंदेंनी शिंदेचीच कमिटी स्वतःच्या जातीसाठी नेमून हे सगळं जो गोड बंगाल चालवलेलं आहे आणि ओबीसीचा घात करायचा चालू आहे, हे अत्यंत निराशाजनक आहे, अन्यायकारक आहे. आणि मी तर म्हणतो की ओबीसी आरक्षण संपवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी हा कॅन्सर, शिंदे कमिटी रूपी कॅन्सर आहे ना, हा तयार केलाय आणि ओबीसीच्या आरक्षणात घुसवलेला आहे आणि त्याला मुदत वाढ द्यायची, त्याचे रिपोर्ट स्वीकारायचे. म्हणजे ओबीसी आरक्षणाचा आणि ओबीसी च्या भवितव्याचा जोपर्यंत मुडदा पडत नाही, जोपर्यंत सर्व अवयव निकामी होत नाही, तोपर्यंत ह्या कॅन्सरला एकनाथ शिंदे खतपाणी घालतात आहे. आणि जोपर्यंत सगळा महाराष्ट्र हे कुणबी दाखले घेऊन ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं अस्तित्व संपत नाही, तोपर्यंत ही शिंदे कमिटी हे जिवंत ठेवणार आणि ओबीसीचं संपूर्ण अस्तित्व हे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी शंभूराज देसाई असतील ते संपवणार. याच्यावर आमचा तीव्र आक्षेप आहे. येणाऱ्या विधानसभेला आम्ही हे दाखवून देऊ. हे शिंदे कमिटीचं हे जे काही नौटंकी आणि हे जे काही चाललंय गौड बंगाल, हे आमच्या समोर, महाराष्ट्रासमोर येऊन द्या. दुसरा विषय आता आमच्या पत्रकार परिषदेमधला असा आहे की आमचे उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांच्यावर काही दिवसापूर्वी कोंढव्यामध्ये हल्ला झाला. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण सपशेल पाहिलेलं आहे की आम्ही ट्रॅप लावला होता, आम्ही 2 दिवसापासून ट्रॅप लावला होता, आम्ही पाळत ठेवली होती. म्हणजे ट्रॅप लावला जातोय एका ओबीसी नेत्यावर, त्याला धमकावलं जातंय, त्याला झुंडशाहीने त्याला मॉब लिंचिंग केल्याप्रमाणे त्याला ओढत ताणत मानगुटीला धरून पोलीस चौकीत आणलं जातंय. आणि कुठे राज्य सरकार, कुठे प्रशासन, काय करतंय पुण्याचे सीपी आमचे श्रावण देवरे? ठीक आहे, त्यांची काय चूक झाली असेल, त्यांनी त्याला सामोरं ते जायला त्यांचे तयार आहे. पण मला एक विचारायचंय, श्रावण देवरेंवर तुम्ही गुन्हा दाखल करता, त्यांच्या घरावर जाऊन हे सगळी झुंडेशाही, हे सगळे कुठले संभाजी ब्रिगेडचे हे सगळे तिथं गेले आणि त्यांनी तिथं त्यांच्या घरावर काळं हे केलं. मला सांगा, त्या मनोज जरांगेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून आईची मायची इतक्या घाणघाण शिव्या दिल्या की ते सांगता येणार नाही या पत्रकार परिषदेमध्ये. त्यांच्यावर का नाही गुन्हा दाखल केला?
गृहमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर छगन भुजबळ साहेब, मुख्यमंत्री यांना शिव्या दिल्या, आमदारांना शिव्या दिल्या. अहो ते तर जाऊन द्या, जिल्ह्याचे SP जे ते बन्सल आहेत त्यांच्या समोर 5 जिल्ह्याचे प्रमुख डिव्हिजनल कमिशनर यांना शिव्या दिल्या आईमाईवरनं, त्यांच्यावर का गुन्हा दाखल होत नाही? म्हणजे का तुमच्या जातीचं सरकार आहे, तुमच्या जातीचा नेता आहे म्हणून, आणि ओबीसी नेत्यांना तुमची अशी वागणूक. आम्हाला धमक्या येतात, ते सोशल मीडियात ठार मारायचं आम्हाला धमक्या दिल्या जातात ते, पण आम्हाला संरक्षण दिलं जातंय. संरक्षण देण्यासाठी आट टाकली जाते की अहवाल येऊन द्या. संरक्षण दिलं तर पुणे शहरापुरतं दिलं जातंय, म्हणजे आम्ही तुम्हाला फक्त पुणे शहरामध्येच तुम्हाला सेव्ह करणार, तुमची सुरक्षा करणार, आणि त्यानंतर तुम्ही जिल्ह्याबाहेर जायचं नाही, जिल्ह्याबाहेर गेले तर तुम्ही एकटेच जावा. तर अशा प्रकारे दुजाभाव केला जातोय. त्यामुळं आमची या प्रशासनाला मागणी आहे की ओबीसी जे याचिका करते, ओबीसी नेते, त्यांना तत्काळ सुरक्षा देण्यात यावी. जरांगेच्या घराच्या बाजूने कुठेतरी एखाद्या लग्नाचा तो ड्रोन फिरला की लगेच त्याला कॅबिनेटमध्ये निर्णय होतो, विधानसभेमध्ये चर्चा होती, आणि ओबीसीची जीवाचं तुम्हाला काळजी नाही का? तर एकंदरीत हे सगळे जे चाललंय हे अत्यंत जातीवादी सरकारने जातीवाद आणि मराठेशाही आणण्याच्या दृष्टीने हे चालवलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेला हे ओबीसी दाखवून देतील. तत्काळ ओबीसी नेत्यांना आणि ओबीसी याचिकाकर्त्यांना यांनी 24 तास आणि संपूर्ण महाराष्ट्रभर संरक्षण दिलं पाहिजे. आम्ही आज पुणे कलेक्टर आणि पुणे SP, Pune कमिशनरला याबाबत निवेदन देतोय. गृहमंत्र्यांनी लवकरात लवकर पावलं उचलावी. तिसरा आमचा याच्यामध्ये मुद्दा आहे की आता निवडणुकीची धामधूम आली, येत्या 5-10 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. आम्ही पाहतोय की आता घराणेशाही चालू झाली. आज पवार असतील तर त्यांचा मुलगा, त्यांचा पुतण्या, त्यांची मुलगी, त्यांचा परत दुसरा कुठला पुतण्या, प्रत्येक पक्षामध्ये हेच चालू आहे. आमचा आता या सगळ्या ओबीसी आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील अलुतेदार, बलुतेदार, सर्व 18 पगड जातीमधील ओबीसी एक झालेले आहेत. आम्ही सगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक प्रस्थापित पक्ष, मग राष्ट्रवादी शरद पवार गट असो, उद्धव ठाकरे शिवसेना असो, काँग्रेस असो, एकनाथ शिंदे गट असो, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असो किंवा भाजप असो, ओबीसी बहुल मतदारसंघ जिथं आहेत तिथं जर ओबीसीच्या तुमच्या पक्षामधील उमेदवारांना तुम्ही उमेदवाऱ्या नाही दिल्या तर आम्ही ओबीसी शांत बसणार नाही. आम्ही ओबीसीचे उमेदवार उभे करू आणि ज्या प्रस्थापित पक्ष सगळ्यात जास्त अन्याय करत त्या पक्षाच्या विरोधात इतर मतदारसंघामध्ये पण आम्ही प्रचार करू. ही आमची आता ओबीसीची भूमिका आहे. आणि याच्यामध्ये या मनोज जरांगेच्या जातीयवादी मागण्या, ओबीसीवर अन्याय करणाऱ्या मागण्या ह्या मान्य कराव्या म्हणून त्या मंत्रालयाला ज्या ज्या आमदारांनी टाळ्या लावले होते, टाळ्या लावून तिथे त्या पायऱ्यांवर बसले होते, घोषणा देत होते, एक मराठा लाख मराठा, ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, ह्या सगळ्या आमदारांच्या आमच्याकडे व्हिडिओ क्लिप आहेत. त्या 2-3 दिवसात आम्ही ते बाहेर काढणार. पहिल्यांदा हे जे आमदार होते की तुम्हाला जर ओबीसीचे मत, ओबीसीने मतं दिली आणि तुम्ही मंत्रालयात टाळ्या लावता स्वतःच्या जातीसाठी, तर हे सगळ्या आमदारांची लिस्ट आहे. या सगळ्या आमदारांना आम्ही पाडणार. या जरांगेला त्याच्या तिथं पाय घड्या घालणार आहे, त्याच्यासाठी राजीनामा देणार आहे आणि त्यानंतर त्याला पाठिंब्याची पत्र देणारे जे आमदार आहेत त्यांच्यावर पण आमचं लक्ष आहे. सगळ्यांची लिस्ट केलेली आहे. त्यानंतर आणखी जरांगेला रसद पुरवणारे, जरांगेसाठी मिटिंगा घेणारे हे जे सगळे काही आता आमदार आहेत तिकडचे, जे बारामतीची सुपारी घेऊन त्या जरांगेला तिथं बसवलं होतं, या सगळ्यांचा कच्चा चिट्ठा आमच्याकडे आहे. मी 9 दिवस आंतरवाली सराटीमध्ये उपोषण केलेलं आहे. सगळे पुरावे या पुराव्यानिशी समोर आणूच, पण ज्यांनी ज्यांनी जरांगेला रसद पुरवली, ज्यांनी ज्यांनी जरांगेला मीडिया कव्हरेज मिळवून दिलं, ज्यांनी ज्यांनी जरांगेसाठी लॉबिंग केलं, जरांगेच्या आझाद मैदानावरील सभेसाठी तिथं वजन वापरलं, या सगळ्यांना आम्ही 100% पाडणार. आणि ज्या ओबीसी नेत्यांनी जी आमची उपोषणं असतील, आंदोलन असतील, याच्याकडे पाठ फिरवली, यांचा पण आम्ही हिशोब यावेळेस करणार. कारण की आता करो या मरोची परिस्थिती आहे, घोडे मैदान लांब नाही, विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. ओबीसीची आता आमची भूमिका पाडायची तर आमची लिस्ट तयार आहे आणि आम्ही 288 निवडून पण आणणार आहोत. नुसतं पाडणार नाही, जातीवादी जे त्यांना पाडणार आणि जे सामाजिक न्यायाची भूमिका घेतात, जे ओबीसी बद्दल सहानुभूतीची भूमिका घेतात, अशांना आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही जंगजंग महाराष्ट्रामध्ये प्रचारणार आहोत. त्यामुळं सरकारने ओबीसींच्या सुरक्षेसाठी पावलं उचलावीत आणि प्रस्थापित पक्षांनी ओबीसींना डावलून प्रस्थापितांना, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना घराणेशाही करून जर तुम्ही तिकीट दिली तर प्रस्थापित पक्षाचं पानिपत ओबीसी 100% करणार.
त्याच्यामध्ये एक मुद्दा अजून असा आहे की ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दंगली पेटल्या होत्या, त्यावेळेस माननीय गृहमंत्र्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंट केलं होतं की आमच्याकडे सगळे कॉल रेकॉर्ड्स आहेत, आमच्याकडे सगळे व्हॉट्सअप चॅट्स आहेत, कुणी कुणी कॉल रेकॉर्डवर व्हॉट्सअपवर काय बोललेलं आहे हे सगळं आमच्याकडे रेकॉर्ड आहे, कोण कुठनं आलं, कोण कुठनं आलं, कोण कुठं जमलं, कशा टीम्स केल्या गेल्या आणि कसे कोणाला निर्देश केले गेले, तू इथं जाऊन जा, तू इथं पेट्रोल पंप वापर, तू हे सगळं जे केलं गेलं होतं हे सगळं प्लॅनिंग आमच्याकडे आलेले आहेत, काही मास्टर माइंडची नावं आमच्याकडे आलेली आहेत. त्या सगळ्या संदर्भात आम्ही SIT नेमलेली आहे आणि त्याचबरोबर तिथं काही स्थानिक मनोज जरांगे यांच्या जवळच्या काही लोकांना इलिगल गावठी पिस्तूल असेल, बाकी काही हत्यार असतील ते भेटली होती. या सगळ्याविषयी झालं काय, ते SIT रिपोर्टचं झालं काय, या सगळ्याबद्दल कोणी चर्चा करायला तयार नाही, गृहमंत्री चर्चा करायला तयार नाही. या सगळ्यामध्ये ST buses जाळल्या गेल्या, हजारो STच्या फेऱ्या रद्द झाल्या, ST महामंडळाचं जवळपास 300-400 कोटीचं नुकसान झालं, लोकांच्या खाजगी मालमत्ता असतील, ऑफिस असेल, घर असेल, दुकानं असतील, काही पक्षांची कार्यालय असतील लोकांची, सरकारी कार्यालय असतील, या सगळ्यांचं हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालं. ही नुकसान भरपाई वसूल कोणाकडनं करायची? ही जी SIT आहे या SIT बद्दल हे सरकार काही करायला तयार नाहीये. फार काही विषय नव्हता, 2-3 दिवसाचा विषय होता आणि सरकार म्हणलं आमच्याकडे सगळं आहे, तर वास्तविक SITचा अहवाल यायला पाहिजे होता, तर SITचा अहवाल राहिला बाजूला. या शिंदे कमिटीचं वारंवार एकाच कमिटीचं 2-2 3-3 4-4 अहवाल घेऊन ते स्वीकार करण्याचं काम सुरू आहे. तर महाराष्ट्रात OBC म्हणून आणि OBC एक कार्यकर्ते याचिकाकर्ते म्हणून आम्हाला प्रश्न पडतो की जर या SIT Maharashtra दंगली करणाऱ्यांच्या बाजूने सरकार आहे का, त्यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का, त्यांना कुठेतरी राजाश्रय देण्याचा प्रयत्न केला जातोय का? मग जर असं नसेल तर हा SITचा अहवाल का बाहेर येत नाहीये? त्याच्यानंतरही बऱ्याच घटना झाल्या, त्याच्यानंतरही श्रावण देवरे असतील, गुणरत्न सदावर्ते यांच्यावर हल्ला झाला, लक्ष्मण हाके यांना मॉब लिंचिंग करण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेही सरकार OBCच्या बाबतीत किंवा एकंदर आरक्षणवादी संघटनांच्या बाबतीत अजिबात कुठेही गांभीर्य दिसत नाहीये. अशा पद्धतीने आमचं सरकारला एकच म्हणणं आहे की तुम्ही OBC याचिकाकर्त्यांची, कार्यकर्त्यांची, नेत्यांची सुरक्षेची आपण हमी घ्यावी. तो SITचा जो काही अहवाल असेल तो लवकरात लवकर पब्लिक करावा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षांनी OBCला सन्मानजनक जागा वाटप करावी. धन्यवाद.